त्याची व्यवस्था कोणी केली? त्याची व्यवस्था सप्त्याच्या निमित्ताने केली. त्याची व्यवस्था कोणी केली? ज्या आई वडिलांनी आम्हाला जन्माला घातलं म्हणतो, त्यांनी त्याच्यासाठी काय ठेवलं होतं? हे माझे पोरगं खाऊ दे म्हणून काही केलेलं नव्हतं. आणि अशा अवस्थेमध्ये 9 महिने 9 दिवस सुद्धा त्याला जीवदान देऊन त्याच्या पोटाची व्यवस्था सुद्धा ज्यानं केली, आणि तेवढं करून जर त्याला जर आम्ही आठवत नसेल, त्याची जर भक्ती करत नसेल, तर त्याला काय वाटत असेल? म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, का रे नाटविशी कृपाळू देवाशी, पोषितो जगाशी एकला तो. एवढं सांगून सुद्धा काही लोकांना समजलेलं नाही. त्यांना काय केलं भगवंतानं? पोषितो जगाशी एकला तो. या आई म्हणणारीनं माझं पोर, बाप म्हणणाऱ्यानं माझं पोर म्हणतोय, पण त्या पोराला आतमध्ये असताना त्याला त्रास होईल किंवा न होईल याची काळजी आईने घेतली होती? घेतली होती? कुणी घेतलेली नव्हती. कशावरून? कारण ते फक्त त्याच्या अंगावर हे चमडं तयार व्हायच्या अगोदर तो मासाचा गोळा होता, मासाचा गोळा होता. आणि त्या गोळ्याला साधं जरासा आवाज बास कमी करा. हा, त्या मासाच्या गोळ्याला साधं आपण जर आपल्याला टाचणी इंजेक्शनाची जरी टोचली तरी कळ येते, बरोबर? इंजेक्शनाची कळ येते. मग त्या उघड्या मासाच्या गोळा होता, त्या गोळ्याला हिनं त्या त्रास होऊ नये म्हणून काय काय पथ्य पाळली? चटणी खायची तेवढी खाली, मीठ खायचं तेवढं खाल्लं, खरडा खायचा तेवढा खाला, काळी माती खायची तेवढी खाली, पिझ्झा बर्गर खाला, थंड गरम खाल्लं, त्यानं त्याला काय व्हायलाच नसेल. कापलेल्या आपल्या बोटावर चटणी नाही तर मीठ पडलं की आपल्याला कायली होती, आणि त्याला आत ज्या वेळेला तिखट खाल्यावर गुदगुल्या होत होत्या, काय होत होतं त्यावेळेला? लाई लाई त्याच्या अंगाची होत होते. मग माझं पोरग आहे, हिला त्याला माहिती नव्हतं.